लोहगावात आमदारांमध्ये धक्काबुक्की, काय घडलं नेमकं? राष्ट्रवादी नेते bandu khandve आणि आमदार पठारे आमनेसामने, आंदोलनात पेटला राडा. आमदार बापूसाहेब पठारे यांना मारण्याचा कट होता. सेवापूर्ती समारंभ की राजकीय रणभूमी? bandu khandve यांच्या मागे कोणाचा वरदहस्त? माजी आमदार सुनील टिंगरे यांचा या प्रकरणाशी संबंध काय? राष्ट्रवादी काँग्रेसच्या गटात पुन्हा एकदा कलह उफाळून आला आहे. काल झालेल्या घटनेत आमदार बापूसाहेब पठारे आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे bandu khandve यांच्या कार्यकर्त्यांमध्ये चांगलीच झटापट झाली. या दरम्यान आमदार पठारे यांना धक्काबुक्की आणि मारहाण झाल्याची गंभीर घटना घडली आहे. घटनेदरम्यान पठारे यांचा चालक शकील हा गंभीर जखमी झाला असून त्याच्यावर उपचार सुरू आहेत. मात्र या प्रकरणात अद्याप पोलिसांकडून कोणताही गुन्हा दाखल झाला नाही. या संपूर्ण प्रकरणाची माहिती देण्यासाठी आमदार बापूसाहेब पठारे यांनी आज घेतलेल्या पत्रकार परिषदेत नेमकं काय म्हटले ते सविस्तर पाहूयात.
झाली, मारहाण झाली असा आरोप होतोय. काय नेमकं हे प्रकरण आहे, कुठे घडलंय, कुठल्या लोकांवर तुम्ही आरोप करता, काय सगळं प्रकरण आहे?
काल दिवसभराचे कार्यक्रम माझे चालू होते. संध्याकाळच्या सत्रामध्ये मी कल्याणी नगरमध्ये जिमचं एका वर्धापन दिनाला जाऊन त्या ठिकाणून मी जांभूळकर लॉन्सला एका लग्न समारंभामध्ये भेट देऊन राजेंद्र भोसले नावाच्या सुभेदारच्या निरोप समारंभाच्या कार्यक्रमाला गाथा लॉन्स lohagao या ठिकाणी गेलो असताना त्या ठिकाणी bandu khandve माजी उपसभापती हा बाहेर आला होता आणि मी त्या ठिकाणी पोहोचलो आणि त्याने काही आंदोलन ठेवलं होतं, तर त्याच्यावर फक्त तो आला आणि तो म्हटला की मी आंदोलन ठेवलं, तुम्हाला काय त्रास झाला, कशाला हे करता. मी म्हटलं तू राजकारण करू नको बाबा, मी काय करत नाही. आणि त्याला काय त्याचा प्लॅन होता काय माहित नाही मला. त्याने डायरेक्ट येऊन माझ्या इकडं पकडलं आणि मला मारायचा प्रयत्न केला. त्यावेळेस माझा ड्रायव्हर आणि बॉडीगार्ड यांनी त्याला अडवण्याचा प्रयत्न केला आणि गाडीतून उतरून खाली उतरलो होतो आणि लॉनमध्ये हॉलमध्ये जात होतो. त्यावेळेस तो प्रकार घडत असताना माझ्या ड्रायव्हरला तो एका हाताने हाणत होता, एक हात माझ्या इकडं होता आणि तो सगळा प्रकार चालत असताना माझा बॉडीगार्ड मध्ये गेला तर त्याच्या बी हातावर त्याचा हात मारला गेला. हे सगळं होऊन मी हे थोडंसं मिटवून मी आतमध्ये गेलो. तोपर्यंत एक 2 मिनिटात त्याचे 8-10 भाऊ, 10 ते 12 चुलत्याची मुलं आली आणि त्यांनी डायरेक्ट माझ्या ड्रायव्हरला लाथाबुक्क्यांनी मारायला सुरुवात केली. आणि मी फक्त ते गुच्छ देऊन आतमध्ये आलो आणि मला परत दुसऱ्या कार्यक्रमाला इकडे यायचं होतं, तर तोपर्यंत त्याने मारहाण केली आणि बघता बघता 50-100 लोक त्याने जमा केली. तर आम्ही तिकडं पाहुणे म्हणून त्या कार्यक्रमाला गेलेलो होतो. आता कुठलाही तिथं काय हे नव्हतं, गुच्छ देऊन आम्ही आलो होतो. मग लोक म्हणले थांबा थोडं, मिटवून टाका भांडणं. आम्ही तिथं बसलेलो होतो तर त्याचे भाऊ बिऊ आले, परत ही अशी भांडणं झाली. आणि नंतर आमचं भावांच्या मुलाला इकडं समजा एक भावाचा मुलगा तिकडे येत होता, माझा मुलगा आणि ते, तर त्याला हे पठारे पठारे म्हणून त्यांनी त्या ठिकाणी मारलं आणि त्याला बी बेदम मारहाण केली त्यांनी. आणि त्याला मारहाण केल्यानंतर बाकी तिथं आम्ही बसलो होतो, पोलीस आले, हे सर्व झालं आमचा प्रकार. तर आमचं ह्याच्यामध्ये काही नव्हतं. जे रस्त्याचा प्रश्न होता, ते रस्ते 2008 डिसेंबर 2023ला मंजूर होते. मी त्यांना म्हटलं की 2024ला तुम्ही का करून घेतलं नाही, तुम्हीच आमदार होते, तुम्ही करून घ्यायचे होते. मग ते रस्ते केले नाही. आणि मग आम्ही आमदार झाल्यावर आम्ही म्हटलं असे रस्ते करता येणार नाही, तर त्याच्यामध्ये ड्रेनेज, पाणी आणि जोड म्हणजे त्याचे कनेक्शन जोडणे हे सर्व झाल्यावरच रस्ते केले पाहिजे. आणि हे रस्ते सगळे करायचे म्हणून आम्ही सगळ्या ड्रेनेज, पाणी, आत्ताही एक लाईन DY पाटीलची फक्त एक साधारणतः एक 50 मीटरची किंवा 60 मीटरची काम चालू आहे, बाकी सगळ्या जोडून झाल्यात मुख्य रस्त्यांच्या. आणि त्या ठिकाणी ते कामही सुरू करण्याच्या सूचना आम्ही दिलेल्या आहेत. तसं पत्र सुद्धा एसींना आम्ही बांधकाम खात्याच्या दिलेलं आहे आणि ते पत्रही आमच्याकडे आहे. आणि हे सगळं देत असताना पाणी पुरवठ्याच्या लाईन आता पूर्णत्वाला आल्यात तिकडं, तर आम्ही रस्ते करायच्या सूचना दिल्या, परंतु रस्ते झाले नाही म्हणून राजकारण करायचं आणि काहीतरी आंदोलन करायचं, तर मी म्हणलं राजकारण करू नका, काय आहे ते कामं होतील. तर त्याच्यावरून हे सगळं रात्री प्रकार घडला, बाकी काही नाही.
मारहाण झाली, सरकारी कामात अडथळा झाला, परंतु पोलीस गंभीर कलम लावले नाहीत अशी माहिती आहे. गुन्हा दाखल करून घेतलेत का नाही?
रात्री उशीर झाला होता, तिकडं हॉस्पिटलमध्ये माझा
ड्रायव्हरचा जबाब घ्यायला गेले होते त्यावेळेस त्याची अवस्था जबाब देण्याच्या ह्याच्यात नव्हती. आणि मेन ह्या प्रकरणाचा सगळा खुलासा होईल तिथे झालेल्या ह्या प्रकरणानंतर CCTV होते तिथे.
पुतण्या.
ह्या प्रकरण झाल्यानंतर इमिडिएटली मीडियाला कळवलं गेलं की असा असा प्रकार घडला आहे. एवढी मोठी भांडणं ज्यावेळेस हा प्रकार घडला 9:30च्या त्यावेळेस नव्हती, परंतु मीडिया येणं, हे bandu khandve नामक यांनी जाणं, मीडियाला बाईट देणं आणि ती बाईट झाल्या देत असताना हा पॉलिटिकल स्टंट करत असताना त्यांच्या काही सहकाऱ्यांना लक्षात आलं की आपला प्रकार हा सगळा CCTVमध्ये कैद झालेला आहे. नंतर त्यांचे काही लोक तिथे जाऊन ती रूम दगडानी दरवाजा तोडला आणि त्या ह्याचं DVR समजून, बॅकअप सिस्टीम समजून त्यांनी त्यांची पॉवर सिस्टीम उचलून आणून तोडली आणि CCTVचा बॅकअप तोडला असं समजून ते परत धिंगाणा घालून ह्याच्या तुम्ही काही चॅनलच्या ह्याच्यावर त्यांचं स्टेटमेंट पाहिलं असेल की मी हात जोडून आमदारांना म्हणतोय की मी मुलासारखा आहे, असं आहे तसं आहे. हा सगळा प्रकार पॉलिटिकली घडवण्याचा प्रयत्न सगळा सुरू होता आणि हा CCTV रात्री जप्त झाला पाहिजे ह्याच्यासाठी आम्ही पोलीस स्टेशनला 2 तास थांबलो होतो की ह्या स्टेटमेंट ज्यावेळेस होतील, FIR सुरू होतील, परंतु ह्या प्रकरणाची खरी शहानिशा या त्या CCTVच्या माध्यमातून होईल की कोणी कोणावर पहिल्यांदा हात उचलला, कोणी ह्या प्रकरणाची सुरुवात सगळी केली. तर ह्याच्यासाठी त्या CCTV footage ACP madam ह्या सगळ्यांनी रात्री कलेक्ट केलंय आणि हे कलेक्ट करता करता सकाळी 4 वाजले होते आणि आता त्यांनी स्टेटमेंट घ्यायला आणि FIR घ्यायला सुरू केलं.
गेलो होतो कुठल्या कार्यक्रमाला, तो स्वागत समारंभाला म्हणजे त्यांच्या सेवापूर्तीच्या कार्यक्रमाला गेलो होतो. याच्यात म्हणजे रागाचा आणि त्यागाचा आणि कशाचा काय प्रश्न नव्हता. ते भांडवल करतायत, त्यांना महानगरपालिकेची निवडणूक डोळ्यासमोर दिसते आणि म्हणून ते भांडणं काढतायत.
बापू, हे bandu khandve नक्की कोण आहे, कुठल्या पक्षाचे आहेत, काय नेमकं म्हणजे एक आंदोलन करतायत ते कशा संदर्भात करतायत हे सांगा.
bandu khandve हे अजितदादांच्या गटाचे आहेत आणि बाकी काय दुसरं काय नाही. ते उपसभापती होते मागं 10-15 वर्षापूर्वी, 15 ते 15-16 वर्षापूर्वी.
बापू, अजून एक आपण जर बघितलं तर
शेवटी प्रत्येक गावामध्ये कार्यकर्ते असतात, त्याप्रमाणे कार्यकर्ते होते त्यांचे.
कुणाचं कार्यकर्ता?
ते विरोधी पार्टीचे कार्यकर्ते होते, अजित पवार गटाचे कार्यकर्ते.
नाव आहे?
तुमच्या विरोधात ज्यांनी निवडणूक लढवली त्या
ते स्थानिक जे
हा
सुनील टिंगरेंचे ते कार्यकर्ते होते का?
हो, ते सुनील टिंगरेंचेच कार्यकर्ते होते.
बापू, तुम्हाला असं म्हणायचं का हल्ल्यामागे सुनील टिंगरेंचा हात आहे वगैरे?
नाही, असं नाही, असं काय नाही. तर प्रकरण कुठलं काय अचानक ते घडलेलं होतं आणि ते थोडंसं प्री प्लॅनिंग आम्हाला का वाटतं की त्यावेळी त्या ड्रायव्हरला एवढं मारलं गेलं तर त्यावेळी ते 2-3 मिनिटात कसे आले मग ते भाऊ. आता माझ्या भावाला मी बोलवलं किंवा मुलाला बोलवलं तर कपडे घालून यायला 9:30 10चा वेळ होतो, 9:30 तर एवढं एक 2-3 मिनिटामध्ये गुच्छेवर जाऊन स्टेजवरून देऊन येस तोपर्यंत हे येतात आणि धपाधप मारतायत. ह्या प्लॅनिंग होत.
बापू, तुम्ही लोकप्रतिनिधी.
आहात, पोलीस तुमची दखल
गेले होते रात्री, पण त्याचं हॉस्पिटलमध्ये असल्यामुळे जास्त मार लागल्यामुळे त्यांनी डॉक्टरांनी सांगितलं की उद्या जबाब घ्या तुम्ही.
रस्ते होत नाहीयेत आणि रस्त्यांसाठी
ना
आपण त्यांनी तुम्हाला मारण्याचा प्रयत्न केला की चालकाला मारण्याचा प्रयत्न करत होते?
मी उद्या आंदोलन करणार आहे आणि ते आंदोलन का?
म्हणजे त्यांचं टार्गेट तुमचं होतं का?
तर पहिला मला मारायचा प्रयत्न केला, परंतु चालकाने आणि बॉडीगार्डने त्यांना अडवलं. बॉडीगार्डला बी लागलं आणि चालकाला तर बेदम मारहाण केली.
बंडू खांदवेंकडून आरोप केला जातो की तुमची गाडी आल्यानंतर त्यांनी नमस्कार केला, मात्र ते उद्या आंदोलन का करणार आहेत म्हणून तुम्ही शिवीगाळ केली त्यांना.
असं काय नाही, असं आंदोलन कुणी किती करतात त्याचं कोण असं एवढं हे मोठं काय काम नाहीये. ते छोटे 2-4 विषय होते रस्त्याचे आणि मी सांगितलं की त्याच्यामध्ये ड्रेनेज पाणी हे झाल्याशिवाय रस्ते करणं आम्ही कधीच आमच्या म्हणजे राजकीय जीवनामध्ये गेले 30-40 वर्षात असं कधी केलं नाही. पहिला रस्ता केला आणि तो खोदला आणि पुन्हा ड्रेनेज टाकलं आणि असं, तर त्यांच्या काळामध्ये अशा काही घटना घडल्या असतील म्हणून ते त्या पद्धतीनं करायचं त्यांचं चाललं असेल. पण त्यामुळं उशीर झाला म्हणून आम्हाला काहीतरी टार्गेट करायचं आणि निवडणुका डोळ्यासमोर ठेवून काहीतरी प्री प्लॅनिंग करून आमच्यावर हल्ला करायचा आणि परत खोट्या बाईट त्यांनीच द्यायच्या, आम्हाला तिकडं अडकून ठेवायचं आणि खोट्या बाईट देत आपला स्वतःची फुशारकी करायचं की आमदारांनी.
कुठे अडकवून ठेवलं होतं?
आणि तो कार्यालयासमोर होतो ना आम्ही तिथं, गाथा लॉन्स, हा गाथा लॉन्स
त्या ठिकाणी डांबण्यात आलं होतं असं तुम्हाला माहिती आहे? त्या ठिकाणी डांबून ठेवलं होतं का काय असं गाव?
नाही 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 नाही, डांबून म्हणजे तर ते बाहेर होते, आम्ही आतमध्ये होतो. आणि त्यांचे ते गावातले लोकांना बोलून गावात वेगळं वातावरण तयार करायचा त्यांचा प्रयत्न होता.
बापू, हे सगळं शरद पवार आज पुण्यात होते, त्यांच्याशी तुम्ही काही बोलला आहात?
झालं बोलणं झालं, सुरेंद्र दादाशी त्यांनी बोलणं केलं होतं.
अजितदादाकडे तक्रार केली का? कारण bandu khandve त्यांचे कार्यकर्ते तुम्ही सांगितलं.
नाही करणार.
नाही, आजी दादांकडे पत्र देणार आम्ही उद्या, असं असं दादा म्हणून
तर तुमची मागणी काय शेवटची आहे? तुमची आता शेवटची पुढची भूमिका काय?
कठोर कारवाई करणार.
त्यांच्यावर ठोक कारवाई झाली पाहिजे, कारण त्यांनी एवढी मारहाण करणं योग्य नाही. हे काय एखादा ड्रायव्हर त्यावेळेस मेलाच असता, काय झालं असतं त्यांच्याकडून, तर काय केलं असतं त्यांनी?
तुम्ही स्वतः FIR करणार का?
कारण काय केलं ना त्यांनीच केलं ना स्वतः, सगळं ड्रायव्हरने केलंय, बॉडीगार्डने केलं, कारण सरकारी तो कर्मचारी आहे, त्याने केलं.
तुमच्यावरही हल्ल्याचा प्रयत्न झाला.
माझ्या पुतण्या एक आला होता मला बघायला नंतर, तर त्याच्यावर सुद्धा नंतर 10-10:30च्या दरम्यान त्याच्यावर बी त्यांनी हल्ला केला.
एकूण किती मारहाणीच्या घटना झाल्या आणि कुठं कुठे झाल्या? 5 ते 7 ठिकाणी मारहाण झाली तुम्हाला असं सांगितलं.
नाही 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 नाही,
दोन ठिकाणी, दोन ठिकाणी.
किती ठिकाणी झाली?
दोनच ठिकाणी झाले. एक त्या कार्यालयात मध्ये आम्ही जाताना त्या मी आतून येस तोपर्यंत ड्रायव्हरला मारहाण झाली आणि मी आलो बाहेर तर मी येऊन थांबलो, तर ते गाववाले लोक काही होते की मिटून घ्या असं तर त्यांचं चाललं होतं. तर मी म्हंटल की नाही, मी इथं हे लोकांची तक्रार देणार, कारण ह्यांना मारहाण करणं, एवढी मोठी मारहाण करणं योग्य नाहीये. आणि ते बी ड्रायव्हर बॉडीगार्ड हे शेवटी बॉडीगार्ड सरकारी आहे. आणि
तुम्हाला माफी का मागायला
मारहाण करायला तो धावून आला होता माझ्याकडे,
हेतू महाराणीचाच होता.
पण माझ्या बॉडीगार्डने आणि यांना त्याला अडवलं, त्याने मला पकडलं होतं.
येणाऱ्या महापालिकेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर तुम्ही काय आव्हान करू शकता जनतेला?
जनतेला सगळ्या माहीत आहे की आम्ही चांगलं काम करतोय. गेले वर्षभर त्या परिसरामध्ये एवढं काम केलं तर आम जनता त्या ठिकाणची अत्यंत चांगल्या पद्धतीने नावलौकिक घेत आहेत. अनेक कार्यकर्ते इथे येऊन मला विचारतात काय झालं, पण मी म्हटलं झालं ते झालं, आता काय त्यांनी निवडणुकीसाठी स्टंट केला, काय करायचं ते केलं, जाऊ द्या, तुम्ही आपले व्यवस्थित राहा, आम्ही काय तशी काय भूमिका नाही आमची वाईट, त्यांची भूमिका वाईट आहे, ते जनता त्यांना धडा शिकवेल असं रात्री बी सांगितलं होतं, आत्ता बी मी तेच सांगतो.
असं काही आहे का सुरेंद्र तिकडून लढणार अशी चर्चा आहे म्हणून या सगळा हल्ला घडला वाटतं?
नाही, असं नाही. आता काय लढणार तर कुणी कुठं लढू शकतं ना, निवडणुका मतदारसंघामध्ये कुठं लढू शकतो. मी तिथं नगरसेवक होतो, मी वडगाव शिरी विधानसभा मतदारसंघामध्ये पहिला नगरसेवक झालो. ते lohagao, विमाननगर, संजय पार्क, बर्माशेल, झोपडपट्टी, खराडे असंच झालो होतो.
महादेव पठारे.
महादेव पठारे, नंतर माझा भाऊ महादेव पठारे इकडेच नगरसेवक झाला होता त्याच भागातून. आणि आमचे अनेक नगरसेवक मी निवडून तिकडून आणले होते. खरात नगरसेवक झाले, ते मयत झाले, स्वर्गीयवासी झाले, पण त्यांनाही निवडून आणलं होतं.
पहिला कार्यकर्ता होता ना तो, तुमचाच कार्यकर्ता होता ना पहिले?
हा, पूर्वी पक्ष एकच होता ना, सगळे एकच पक्ष होता त्यावेळेस ते होते. शेवटी प्रत्येक गावामध्ये कार्यकर्ते असतात, त्याप्रमाणे कार्यकर्ते होते त्यांचे, ते विरोधी पार्टीचे कार्यकर्ते होते, अजित पवार गटाचे कार्यकर्ते.
तुमच्या विरोधात ज्यांनी निवडणूक लढवली त्या सुनील टिंगरेंचे ते कार्यकर्ते होते का?
हा, हो, ते सुनील टिंगरेंचेच कार्यकर्ते होते.
बापू, तुम्हाला असं मानायचं का हल्ल्यामागे सुनील टिंगरेंचा हात आहे वगैरे?
नाही, असं नाही, असं काय नाही. तर प्रकरण कुठलं काय अचानक ते घडलेलं होतं आणि ते थोडंसं प्री प्लॅनिंग आम्हाला का वाटतं की त्यावेळी त्या ड्रायव्हरला एवढं मारलं गेलं तर त्यावेळी ते 2-3 मिनिटात कसे आले मग ते भाऊ. आता माझ्या भावाला मी बोलवलं किंवा मुलाला बोलवलं तर कपडे घालून यायला 9:30 10चा वेळ होतो, 9:30. एवढं एक 2-3 मिनिटामध्ये गुच्छेवर जाऊन स्टेजवरून देऊन येस तोपर्यंत हे येतात आणि धपाधप मारतायत, म्हणजे प्लॅनिंग होत.
बापू, तुम्ही लोकप्रतिनिधी आहात, पोलीस तुमची दखल घेत नाही.